दोन आहे का तिथं? मी काही सोनार नाही, पण सोनाराला विचारा बरं, ते दोन आहे का एकच आहे?
एकच आहे.
ते आकार व्यवहारा करताय. त्या गाड्या ज्या आहेत ना, त्या गाड्या ज्यावेळेस कंपनीतून बाहेर पडल्या तर ओळखू येण्याकरता नेम प्लेट आहे. तर ही गाडी आली तर याला कुठं नाव होतं, जातन पातन, यालाही काही नाही, यालाही व्यवहाराकरता नावं देण्यात आली, नेम प्लेट. नाही याला नाव तरी होतं का? याला नाव नाही, काही नाही. मग नाव गाव नव्हतं का? निराकार स्वरूपात नव्हतं हे. तसं आपलं मूळ स्वरूप काय आहे? निराकार आहे. आकार हे आपलं स्वरूप नाही, मूळ स्वरूप काय आहे आपलं? निराकार आहे. तसे हे सगळे संत एक आहेत. हे ज्ञानोबा आहे तेच
चोखोबा.
तेच जगनाडे महाराज. नावं वेगळे वेगळे आहेत, उपाधी वेगळे वेगळे आहेत, एकच आहे. जसं एकच माणूस कलेक्टर ऑफिसमध्ये खुर्चीवर बसलाय, त्याला काय म्हणण्यात आलं?
कलेक्टर.
कलेक्टर. न्यायालयात खुर्चीवर बसला, त्याला काय म्हणण्यात आलं?
न्यायाधीश.
न्यायालयात एक माणूस बसेल, न्यायालय. मुलाच्या पाठीमागं लग्नात उभा आहे, क्या बात, मॅटर्नल अंकल, तिथं काय म्हणण्यात आलं त्याला?
मॅटर.
मामा म्हणण्यात आलं. बरोबर आहे. काय म्हणण्यात आलं त्याला? मामा म्हणण्यात आलंय. आणि त्याचा नातू आजोबा आजोबा म्हणून आवाज देतो. त्या टायमाला ते कोण आहेत? किती झाले? पाठीमागं उभे आहेत नवरदेवाचे मामा, ऑफिसमध्ये आहेत. हे तीन आहे का एकच आहे? तर हे अनेक आहे का एकच आहे?
एकच आहे.
जे ज्ञानोबा आहे तेच हो, यांच्यात अजिबात बदल अधिकार परत्वे बदल आहे.
चोखोबा. नाही.
आणि प्रत्येक सामान्य जीवाला ती दृष्टी नसल्यामुळे ज्याला त्याला वाटावं की संत आमच्यात. ते इथे धावेडी नावाचं गाव, तिथले वडारी मंडळी माझ्याकडे यायचे, जुने माणसं. ते म्हणायचे, का रे महाराज, मला त्याचाच आनंद वाटला, निदान बोलते तरी मराठी, अरे तुरे घालायचे, का रे महाराज. मी म्हणायचं, काय आज्ञा बोला. आणि समध्या समाजात महाराज आमचेच नाही रे. म्हणलं तवर लोक मला समजा. ते म्हणजे तुला कसं काय समजा? मी आलं, मी पण दगडच फोडीत होता. काही काही निसटून जाते हातातून, ती गोष्ट वेगळी आहे. म्हणजे हातात आले त्याची मूर्तीच घडवतो, तेच धंदा करतो गाडीच्या घडावर. त्याच्यातच मूर्ती आहे, याच्यातच देव आहे, दुसरीकडे देव कुठे आहे? तुमच्या हृदय निवासी देव आहे. अनावश्यक भाग केला की देव आहे. ते मूर्ती घडविणारं त्याच्यात रामाची मूर्ती तो प्रगट करतो का त्याच्यातच असती. अनावश्यक भाग केला की मूर्ती आहे तिथं, अनावश्यक भाग काढी. म्हणलं मी पण दगडच फोडतो. त्यांच्यात बरेच जाती आहे, माती वडारी, जाते वडारी, गाडी वडारी, म्हणलं मला महा वडारी समजा, मी पण वडारीच आहे. पण आज असा योग आला की त्यांच्या ते किसन महाराज म्हणून महाराज सगळी मालिका पाठ आहे.
सगळ्याचे काढले, माझाच नाही.
लांब लांबचे आमंत्रण यायला लागले, उत्कृष्ट कीर्तन करते. आणि काही बी महाराज म्हणून.